लोकसेवेसाठी समर्पित करणारे मान्य श्री हरीश बुटले सर, संस्थापक अध्यक्ष साध माणुसकीची फाउंडेशन, सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. आदरणीय हरीश बुटले सर.
आजच्या या कृतज्ञता सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय इंद्रजित भालेराव सर, ज्यांना आपण ऐकण्यासाठी खास करून इथे आलेला आहात आणि ज्यांचं ग्रामविकासातलं अजोड असं कर्तृत्व त्यांच्या एकंदरीतच कार्यकाळात ज्यांचं गाव निढळ सातारा जिल्ह्यातलं एक आदर्श गाव म्हणून निर्माण झालं आणि त्या आदर्श गावाची कथा आणि ते गाव निर्माण करण्याची एकंदरीत प्रक्रिया कशी घडली या संदर्भातलं ज्यांनी लेखन केलं असे आणि या राज्यातील सर्वात मोठ्या शिक्षण संस्थेचे चेअरमन आदरणीय चंद्रकांत दळवी सर, जे आम्हा सगळ्यांचे प्रेरणास्त्रोत आहेत. त्याचबरोबरीने आज पाण्याच्या क्षेत्रात अजोड कामगिरी करणारे आणि शिरपूर पॅटर्नचे जनक आदरणीय सुरेश काका खानापूरकर सर इथे आहेत. आजच्या या कार्यक्रमासाठी म्हणजे ज्यांच्यासाठी म्हणून हा कार्यक्रम होतो आहे ते आदरणीय ओमप्रकाश यादव सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी श्वेताताई यादव. जा यादव सरांच्याबद्दल सगळ्यांना मी डिटेलमध्ये पुढे बोलणार आहेच आहे, परंतु एक लक्षात घ्यावं की त्यांचं वय आज जे आहे त्या वयात त्यांच्यासाठी हा कृतज्ञता सोहळा होतोय, म्हणजे आणखी प्रचंड अगदी मोठी त्यांना पुढची कामगिरी तर शिल्लक आहेच, त्याच्यामध्ये आणखी चांगलं भरीव काम त्यांच्याकडनं अपेक्षित आहे, ते होणारच आहे. तसेच त्यांचे सहकारी आदरणीय नानासाहेब कदम, ज्यांनी हिंगोली जिल्ह्यामध्ये खास करून त्यांच्या रांजळा गावासाठी कार्य केलेलं आहे, त्यांच्या सुविद्य पत्नी सुवर्णाताई कदम, आणि तुम्हाला सगळ्यांना खास बाब म्हणून मी ज्यांच्याबद्दल बोललंच पाहिजे आत्ता, ते म्हणजे आपले नितीनजी लोहट, जिजाऊ ज्ञानतीर्थचे ते सर्वे सर्व आहेच, पण यांच्यासारखा सच्चा मित्र ज्यांना लाभला अशाच अगदी मित्रांचं जे काही कृतज्ञता समारंभासारखं असं मोठं कार्य किंवा आजचा समारंभ होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तुम्ही तर टाळ्या वाजवायला घेतल्या, पण याच्यापेक्षा मी जे पुढे सांगणार आहे त्याच्यानंतर त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. हा कार्यक्रम थांबा थांबा थांबा, हा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी त्यांना कळलं की त्यांच्या वडिलांना तातडीने हॉस्पिटलाइज करावं लागणार आहे. पाच दिवसापूर्वी त्यांची अँजिओप्लास्टी झाली, अनेकांना माहिती नाहीये. अशा स्थितीत सर्व कार्यक्रमाचा ते डोलारा सांभाळत, आपल्या वडिलांच्या प्रती कर्तव्य सांभाळत, दोन दिवस तीन दिवस सातत्याने संभाजीनगरमध्ये राहून ज्यांनी या कार्यक्रमाला मूर्त स्वरूप दिलं असे नितीनजी लोहट यांच्यासाठी तर तुम्ही टाळ्या दिला पाहिजे आता अगदी म्हणजे खास करून. असे मित्र लाभणं म्हणजे यादव साहेब, नानासाहेब हे खरोखर भाग्याचं लक्षण आहे. आम्ही स्वतःला कृतकृत्य समजतो. त्याचप्रमाणे आज या सभागृहामध्ये ज्यांचा उल्लेख मला खास करून केला पाहिजे तर प्राचार्य डॉक्टर जाधव सर इथे आलेले आहेत. आज सकाळीच सर घाईघाईमध्ये का होईना विद्यार्थ्यांशी आमची नाळ जुळलेली असते. आम्ही जाऊन अगदी म्हणजे एक पंधरा वीस मिनटं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण करून आलो. तुम्हाला कल्पना आहे डीपरच्या माध्यमातून आमचं ते कार्य चाललेलं असतं. त्याच्यानंतर डॉक्टर कलानी कलानी साहेब आलेले, हे काय इथेच तर आहे, मी शोधत होतो अगदी म्हणजे कुठे बसलेले आहेत. डॉक्टर कालानी साहेबांच्या बद्दल सांगायचं म्हणजे सर त्यांच्याच कार्यक्रमाच्या वेळी या ठिकाणी आदरणीय पृथ्वीराज बी पी साहेबांची ओळख झाली आणि मग तिथूनच अगदी पुढे परभणीतल्या नऊ गावांचं ते सगळं कार्य पुढे सरकलं. पण त्या नऊ गावापर्यंत येईपर्यंत पूर्वी काय घडलं होतं आणि कसे आपण आज एकत्र आहोत ते अगदी मी सांगतोच. त्याच्यानंतर आदरणीय प्राध्यापक खिस्ते सर, त्या कुठे बसले खिस्ते सर? अरे एवढ्या मागे कसं, इकडे यावं प्लीज. अगदी ज्यांच्या निवळी गावामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. शांता आत्या दिसत आहेत इथे बसलेल्या, शांताताई जैन, ज्यांना सगळेजण साध माणुसकीच्या या प्लॅटफॉर्मवर आत्याबाई म्हणून ओळखतात. त्या असल्या की सर्व महिला बिलकुल अगदी निश्चिंत आहेत. आणि त्याच्यानंतर ज्यांचं नाव घेतल्याशिवाय मला हे हा परिचय अगदी रादर पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणजे आमचे प्रिय मित्र आबा, ज्यांनी माझा सन्मान केला, आबा लोहट, आणि उपस्थित सर्व पर रामपुरीकर, त्याच्याप्रमाणे रांजळेकर आणि साध माणुसकीची फाउंडेशनच्या मध्ये नऊ गावात जे जे कोणी ज्यांनी कार्य केलं असे सर्व ग्रामस्थ आणि पत्रकार, या सगळ्यांना माझा नमस्कार. मी या कार्यक्रमाचं मूळ कुठं आणि कशा पद्धतीने आणि ही कृतज्ञता कोणत्या पद्धतीने व्यक्त व्हायची याच्या मुळाकडे येतो. दोन हजार एकोणीस मध्ये माझ्या मूळ गावी कोठारीला एकशे चार ग्राम विकासाच्या संस्थांचा नऊ दिवसाचा निवासी प्रशिक्षणाचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला होता. आणि या प्रशिक्षण कार्यक्रमासाठी जेव्हा चंद्रपूरच्या जिल्हा परिषदेमध्ये मी ते निमंत्रण घेऊन गेलो होतो किंवा त्याची माहिती आधी द्यायला जेव्हा गेलेलो होतो, तत्कालीन सीईओ आदरणीय जितेंद्र पापळकर सर यांनी, मी म्हणेन की ते खऱ्या अर्थाने या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठीचे रत्नपारखी म्हणायला पाहिजे. त्यांनी पंधराच मिनिटामध्ये आम्हाला काय करायचं आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि तिथे सुरुवात होते आदरणीय ओमप्रकाश यादव सरांची आणि आमच्या भेटीची कहाणी. तर त्यांनी तातडीने उपमुख्य तिथे असताना त्या ठिकाणी डेप्टी सीईओ म्हणून आदरणीय सरच होते, पंचायतचे होते त्यावेळी ते, त्यांना बोलावून घेतलं आणि त्यांना त्यांना सांगितलं की आपल्याला नऊ दिवस आपल्या सगळ्या यंत्रणा या कार्यक्रमासाठी लावायच्या आहेत. त्यांचा आदेश घेतल्याबरोबर सरांनी तातडीने आमचा जो तालुका आहे कोठारी जिल्ह्याचा, योगायोगानं आदरणीय श्वेताताई यादव मॅडम तिथे बी डी ओ होत्या, त्यांनी तातडीने त्यांच्याकडे तो निरोप पास ऑन केला की असे असे गृहस्थ तिथे येतील. आणि तुम्हाला सांगतो, मी पुढच्या दोन दुसऱ्या तासाला मी बल्लारपूरला जेव्हा पोहोचलो होतो तर मला आजही तो दिवस आठवतो, आपण तिथे ग्रामसेवकांचं ट्रेनिंग घेत होतात आणि त्या ग्रामसेवकांचं ट्रेनिंग त्यांनी त्या क्षणाला थोड्या वेळासाठी अगदी त्यांना सांगितलं की काही महत्त्वाचं आहे, आपण बोलून घेऊया. आणि आमच्या एक पंधरा मिनिटाच्या त्या इंटरप्शनचं एकंदरीत दोन तासाच्या चर्चेमध्ये कधी रूपांतर झालं आम्हाला कळलं नाही. आणि त्यांनी सर्वांना सूचना दिल्या की या कार्यक्रमामध्ये तिथे सहभागी व्हायचं.
मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटतं आणि आनंदाने मी हे सांगतो की त्या कार्यक्रमाचे मध्ये कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून कोण होते तर आदरणीय चंद्रकांत दळवी सर होते. त्याच कार्यक्रमाचे जेव्हा त्यांनी उद्घाटन केलं त्या क्षणाला त्यांचं त्यावेळेसचे जे काही भाषणं आहेत ती साध माणुसकीची फाउंडेशनच्या आपल्या यूट्यूब चॅनलला आहेत, तुम्ही जरूर ऐका. आणि त्या नऊ दिवसाच्या कार्यक्रमामध्ये एक गाव बारा भानगडी जे काही करत होते पूर्वी, तर त्या एक गाव बारा उपक्रमामध्ये आम्ही त्याला एकंदरीतच कन्व्हर्ट केलं आणि नऊ दिवस आम्ही पूर्ण तो कार्यक्रम राबवला. प्रत्येक म्हणजे ग्रामविकासाची पंचसूत्री, त्याच्यानंतर त्याचे सप्तकर्म, या त्या सर्व गोष्टीमध्ये तिथे काम झालं. आणि पहाटे पाच वाजतापासून तर रात्री दहा वाजेपर्यंत हे सगळं का कामकाज चालायचं. मला वाटतं ओम साहेब तुमचा सोळा जानेवारीचा वाढदिवस मला वाटतं त्याच वेळी आलेला होता. आम्ही त्याच व्यासपीठावर दुसऱ्या दिवशी त्यांचा वाढदिवस देखील साजरा केला होता. आम्हाला हे सगळ्या गोष्टी अशा भरभरून आठवतात. ज्या दिवशी कार्यक्रमाची सांगता झाली त्या दिवशी आदरणीय पापळकर सरांनी त्यांची संपूर्ण यंत्रणा आणि संपूर्ण ग्रामस्थ समोर बसले होते आणि त्यांची संपूर्ण यंत्रणा घेऊन ते बसले होते. गाव ग्रामस्थांचे प्रश्न आणि इकडे त्यांचं उत्तर, हे सगळंच्या सगळं कधीही ग्रामविकासाच्या याच्यामध्ये सहजासहजी न बघायला मिळालेलं असं चित्रण त्या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. आम्ही सात दिवसात त्या गावाचं पूर्ण सर्वेक्षण केलं आणि कोठारीची जी माहिती कदाचित मागच्या कित्येक वर्ष झेडपीमध्ये नव्हती तेवढी सगळी माहिती आम्ही त्यावेळी गोळा करून दिलेली होती. आता हे सांगण्याचा मागचा उद्देश काय, तर त्याच वेळी या म्हणजे ओमप्रकाश यादव सर आणि मॅडमनी आम्हाला काय सांगितलं मला त्यावेळी, की ज्यावेळी आम्ही आमच्या गावाकडे बदलून जाऊ त्यावेळी कोठारीसारखं असंच अगदी आम्हाला सात ग्राम प्रशिक्षणाचं काम करायचं आहे. तर त्या दरम्यान पुढच्या सहा महिन्यामध्ये ते गावाकडे इकडे बदलून आले. दरम्यानच्या काळामध्ये कालानी साहेबांचा तो कार्यक्रम जल है तो कल है तो इथे झाला. त्या कार्यक्रमामध्ये मी आणि खानापूरकर काका आम्ही दोघंही होतो आणि योगायोगानं पृथ्वीराज बी पी साहेब त्यावेळी सीईओ होते.
तर त्यावेळी त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही काय नेमकं अगदी इकडे करतायत. आम्ही त्यावेळी फक्त रामपुरीच्या बद्दल बोललो, परंतु त्यांनी तातडीने आम्हाला सांगितलं, म्हणजे सरांना निर्देश दिले की फक्त रामपुरती रामपुरी पुरतं नाही करायचं, तर प्रत्येक तालुक्यातलं एक गाव घेऊन तुम्ही कार्य करा. आणि मग नऊ गावं निवडल्या गेली, नऊ गावाचं एकंदरीत गाव भेटी झाल्या, नऊ गावांना त्या सात ग्रामच्या वाटेवर टाकण्याच्या दृष्टिकोनातनं प्रशिक्षणं झाली. आणि सर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दळवी साहेब, खास करून अगदी म्हणजे या गावाचा दौरा जो झाला, अभ्यास दौरा, आम्ही आपल्या हनुमान विद्यालयाच्या पायऱ्यांवर बसून तिथे जेवण घेतलं. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, इथं असलेल्या प्रत्येकाने जाताना सरांचं हे पुस्तक तुम्ही सोबत घेऊन जा. तुम्हाला एक सांगतो, त्या पायऱ्यावर बसून ज्या दिवशी आम्ही जेवलो त्या दिवशीची शाळा आणि त्या पुस्तकामध्ये आता शाळेचे ते सगळेच्या सगळे फोटो तुम्ही बघा, विश्वास बसणार नाही असं कायापालट अगदी त्या शाळेचा तर झालाच, परंतु एकंदरीतच गाव सुद्धा एका वेगळ्या वळणावर पहिलेपासून होतं, ते आणखी उत्तम झालं. आम्ही दुर्दैवी कुठे राहिलो ते सांगतो. आम्ही तुम्हाला वारे गुरुजींचं नाव माहिती आहे, आता तर अगदी म्हणजे जगातल्या पहिल्या दहा शाळांमध्ये त्यांची शाळा आलेली आहे. त्यांच्या शाळेमध्ये आम्ही जेव्हा गेलो त्या दिवशी कोरोनाची जस्ट पुसटशी कल्पना आलेली होती. सगळ्यांनी आपल्या मास्क नव्हते तेव्हा, तर रुमाल बांधायला सुरुवात केलेली होती. मी एक दोनच मिनिटं घेतो, म्हणजे ही सगळी पूर्ण काय प्रक्रिया झाली आणि का हे सगळंच्या सगळं कृतज्ञता गरजेची आहे यांच्यासाठीची, हे तुमच्या लक्षात येईल. आलं लक्षात माझ्या? येस. तर तर रुमाल बांधले लोकांनी आपल्याला, आणि तिथून मग आम्ही निढळला गेलो. निढळवरनं सगळ्यांनी मग पंढरपुरात जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेतलं. आणि आम्ही काय ठरवलेलं होतं की एप्रिलपासून या नवई गावामध्ये पूर्ण ताकदीने ग्रामविकासाची सगळीच्या सगळी प्रक्रिया करायची. परंतु नियतीला ते मान्य नव्हतं कदाचित. तेवीस मार्चला अगदी लॉकडाऊन चालू झाला आणि त्याच्यानंतर पुढचे अडीच वर्ष गावांमध्ये एकत्रीकरण करायला फारशी परवानगी नव्हती. मध्ये एक वेळा ते शक्य झालेलं होतं, त्यावेळेस मला वाटतं सीईओ साहेब कोण होते, ते आपले टांगसाळे सर होते, येस. तर त्यांच्या उपस्थितीत आम्ही एक बैठक केली, परंतु कोरोनाची दुसरी लाट पुन्हा आली आणि ते शक्य झालं नाही.
पण तुम्हाला सांगतो ते सगळेच्या सगळे दिवस अक्षरशः भारावून टाकणारे होते आणि ग्रामविकासासाठी एका वेगळ्या वाटेवर नेणारे होते. तर हे सगळं करण्यासाठी सर्वाधिक जास्त हिरिरीने जर कोणी कार्य केलं असेल, काम केलं असेल, झोकून देऊन सगळंच्या सगळं केलं असेल तर ते ओमप्रकाश यादव सरांचं आहे. आणि तेच सांगतो तुम्हाला की त्याचबरोबरीने या सगळ्या गोष्टी ज्या शाळेतून पूर्ण इनिशिएट झाल्या होत्या त्या नितीन लोहट सरांच्या जिजाऊ ज्ञानतीर्थामधून अगदी झालेल्या होत्या. ओके. आणि असंच कार्य नानासाहेबांचं त्यांच्या गावासाठी खूप मोठ्या प्रमाणावर झालं. माझ्याजवळ वेळ आत्ता कमी आहे, नाहीतर नानासाहेबांबद्दलही मी डिटेलमध्ये बोललो असतो, परंतु आत्ता तुमच्या लक्षात येत असेल की हा कृतज्ञता सोहळा खास करून अगदी यांच्यासाठी का आणि कशासाठी, तर हे केवळ साध माणुसकीच्या संदर्भातलं नव्हतं, तर त्यांनी त्याच्या व्यतिरिक्त या परभणी जिल्ह्यातला प्रत्येक गाव, त्यांचं स्वतःचं रामपुरी, रामपुरी तर पूर्ण हरितग्राम झालेलंच आहे, तुम्हाला माहिती आहे. त्या गावातनं जवळपास आता पस्तीस ते चाळीस M B B S doctors झालेले आहेत, उच्चपदस्थ अधिकारी झालेले आहेत. एवढं सगळं अगदी उत्तम काम करणारा एक अधिकारी जेव्हा इथून दोन टर्म कंप्लीट करून कोल्हापूरला ते जातात, आणि तुम्हाला पुन्हा आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कोल्हापूरला गेल्यावरही त्यांनी पहिलं गाव जे भेट दिलं ते कोठारीमध्येच आलेल्या एका कार्यकर्त्याला, तो आता सरपंच झालेला आहे तिथे, त्याच्याच गावाला त्यांनी भेट दिली. म्हणजे इतकं ते सगळंच्या सगळं असं सरमिसळ झालेलं आणि एक जीव झालेलं हे सगळंच्या सगळं काम. आणि म्हणून ओम साहेब आणि मॅडम तुमच्या दोघांबद्दलही खूप खूप कृतज्ञता आहे. मी कदाचित दिलेल्या वेळेपेक्षा एक दोन तीन मिनिटं जास्त बोललो, त्याच्यासाठी मी क्षमस्व व्यक्त करतो. आणि या ठिकाणी उपस्थित प्रत्येकाला एवढं सांगतो की अशा पद्धतीचं कार्य प्रत्येक अधिकाऱ्याने, प्रत्येक ग्रामस्थाने समजा जर केलं तर गावं समृद्ध होण्यासाठी वेळ लागणार नाही. हे एवढं सांगून मी इथे माझ्या शब्दांना विराम देतो.